नमस्कार मंडळी, तुम्हाला माहीत आहे का, ज्या आयुष्याला तुम्ही साधं सोपं समजत आहात ते सध्या अतिशय धोक्यात आहे. आपल्याला थोडंसं अंगदुखी किंवा हलकासा सर्दी खोकला झाला की आपण विचार न करता शेजारच्या त्या विषारी रासायनिक कारखान्याकडे म्हणजेच औषधांच्या दुकानाकडे धावतो. आपण हजारो रुपयांच्या अशा गोळ्या औषधं गिळून टाकतो, ज्यामुळे कदाचित तुमचं शरीर आतून पोकळ होत आहे. पण आपण एक परमसत्य विसरून जातो, आपली खरी मृत्युंजय औषधांची पेटी कोणत्याही फार्मसीमध्ये नाहीये, तर ती तुमच्या अगदी जवळ तुमच्या स्वयंपाकघरातील एका साध्या कोपऱ्यात लपलेली आहे. प्रकृती मातेने केवळ आपले रोग बरे करण्याचीच व्यवस्था केली नाही, तर त्यांना भयंकर रोगांना मुळापासून उपटून टाकण्यासाठी महाविनाशक अस्त्रेसुद्धा तयार ठेवली आहेत. जर मी तुम्हाला आज सांगितलं की तुमच्या स्वयंपाकघरातील एक छोट्या डब्यात अशा दोन साध्या गोष्टी शांतपणे झोपलेल्या आहेत, ज्या जगातील सर्वात महागड्या रुग्णालयांच्या उपचारांपुढे सुद्धा फेल आहेत, तुमचा विश्वास बसेल का? कदाचित नाही बसणार, पण हेच अटळ सत्य आहे. होय, मी कोणतीही अतिशयोक्ती करणार नाही. आणि त्या दोन चमत्कारिक गोष्टी आहेत तर ते म्हणजे लसूण आणि गूळ. लसूण, ज्याचा उपयोग तुम्ही तिखट, मांसाहारी किंवा भाजीची चव वाढवण्यासाठी करता, तो खरं तर मानवी शरीरासाठी एका अणुबॉम्बसारखा काम करतो. प्राचीन काळातील ऋषीमुनी याला केवळ महाऔषधी नाही, तर मृत्यूला चकमा देणारा उपाय म्हणायचे. हा फक्त चव वाढवत नाही, तर तुमच्या शरीराच्या आत होणारी सड शाब्दिक अर्थाने थांबवतो. तुम्हाला माहीत आहे का, लसूण हा जगातील एकमेव नैसर्गिक घटक आहे ज्यात तुमच्या हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये जमा झालेली काळी चिकट अडचण वितळण्याची क्षमता आहे. तो फक्त वाईट कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करत नाही, तर तुमच्या रक्तवाहिन्यांमधून विषारी चरबी खेचून बाहेर काढतो. तुमच्या यकृताच्या आत वर्षानुवर्षे जमा झालेले मृत्यूचं विष, जे हळूहळू तुमच्या यकृताला सडवत आहे, ते एकाच रात्री झाडू लावून स्वच्छ करण्याची क्षमता या साध्या लसणामध्ये आहे. याच्या गुणांबद्दल बोलायचं झालं तर अख्खं एक पुस्तक लिहिलं जाऊ शकतं. आणि गूळ, ज्याला तुम्ही फक्त एक गोड पदार्थ समजून दुर्लक्ष करता, ती तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक आहे. तुम्हाला माहीत आहे का, आधुनिक वैज्ञानिक आणि आता या गुळाला नैसर्गिक शक्तीचा खजिना म्हणत आहेत. याच्या आत अशी नैसर्गिक खनिजं लपलेली आहेत जी तुमच्या शरीरात प्रवेश करतात, अमृतासारखं काम करतात. विशेषतः यात असलेलं प्रचंड प्रमाणात लोह तुमच्या शरीराला केवळ रक्तपलतेपासून वाचवत नाही, तर तुमच्या शरीरातील प्रत्येक पेशीला असा ऊर्जा वाढवणारा चार्ज देतो जो तुम्हाला तातडीने नवीन जीवनाने भरून टाकतो. तुम्हाला नेहमी थकल्यासारखं वाटतं का? तुमची शक्ती कमी वाटते का? याचं कारण आहे की तुमचं शरीर आतून निष्क्रिय होत आहे आणि गुळच त्या निष्क्रिय शरीराला ऊर्जेने खेचून उभं करतो. पण ते परम आणि भयानक सत्य मी तुम्हाला अजून सांगितलं नाही.
जे ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. आपल्यापैकी अनेक जण विचार करतात की हार्ट अटॅक, कर्करोग किंवा यकृत सिरोसिस सारखे भयंकर रोग फक्त वृद्धांना आणि खूप श्रीमंत लोकांनाच होतात. एकदम चूक, घोर चूक. एका अगदी शांतपणे तुमच्या आणि माझ्या अनवधानाने अगदी याच क्षणाला कदाचित तुमचं यकृत आतून शांतपणे सडणं सुरू झालं असेल किंवा तुमच्या हृदयाच्या सर्वात महत्त्वाच्या रक्तवाहिन्यांमध्ये अडथळ्याचा टाइम बॉम्ब तयार झाला असेल. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एका अशा शांत मारेकरी लक्षणाबद्दल बोलणार आहोत जे तुम्ही कदाचित रोज सकाळी तुमच्या आरशात बघता, पण त्याच्या महत्त्वाकडे दुर्लक्ष करत आहात. तुम्हाला कदाचित माहीतही नाही की हे एक लक्षणच सांगत आहे की तुमचा हार्ट अटॅक होण्यास कदाचित फक्त काहीच तास बाकी आहेत. आणि आजचा हा घरगुती अचूक घरगुती उपाय, लसूण आणि गुळाचं हे शक्तिशाली मिश्रण त्याचं शांत मारेकऱ्याला तुमच्या शरीरातून मुळासकट उपटून फेकेल. हे मिश्रण तुमच्या यकृताच्या प्रत्येक पेशीला नवीन बनवेल, तुमच्या हृदयाच्या रक्तवाहिन्यांमधून अडथळ्याचा शेवटचा निशाणा सुद्धा मिटवून टाकेल. म्हणूनच मी म्हणत आहे, या व्हिडिओला एका सेकंदासाठी सुद्धा पुढे मागे करू नका, कारण ही माहिती केवळ एक उपाय नाहीये. हा कदाचित तुमच्या किंवा तुमच्या एखाद्या प्रिय व्यक्तीच्या अंतिम बचावाचा मार्ग असू शकतो. आत्ताच बघा, कारण तुमच्याकडे वेळ जास्त नाहीये. लसूण आणि गुळाचे 5 गुप्त रहस्य. आता मित्रांनो, मुख्य चर्चेत उतरण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये लवकर लिहा की तुम्ही हा विशेष व्हिडिओ कुठून बघत आहात. तुम्ही दिल्लीचे रहिवासी आहात की मुंबई किंवा लखनौसारख्या शहरातून की एखाद्या गावातून किंवा शेजारील देश नेपाळ किंवा जगाच्या इतर कोपऱ्यातून सुद्धा आमच्यासोबत जोडलेले आहात. आम्ही तुमच्या सर्व कमेंट्स काळजीपूर्वक वाचतो. आणि हो, जर तुमच्या मनात या लसूण आणि किंवा गुळाबद्दल जुना अनुभव किंवा आजच्या विषयाशी संबंधित कोणताही प्रश्न असेल तर तोही आम्हाला सांगायला मुळीच विसरू नका. आम्ही शक्य तितकं उत्तर देण्याचा प्रयत्न करू. बघा, तुमचा विचार चुकीचा आहे जर तुम्ही विचार करत असाल की लसूण फक्त एक मसाला आहे. लसूण तुमच्या शरीरातील घातक विष नष्ट करण्यासाठी प्रकृतीनं दिलेलं ब्रह्मास्त्र आहे. हे केवळ एक नैसर्गिक अँटीबायोटिक नाहीये, ते तुमच्या रक्तातील व्हायरस आणि बॅक्टेरियांसारख्या शांतपणे हल्ला करणाऱ्यांवर अणुबॉम्ब हल्ला करतं. हे तुमच्या संपूर्ण शरीरातील रक्त तर स्वच्छ करतंच, पण रक्तनलिकांच्या आत वर्षानुवर्षे जमा झालेलं काळं चिकट विष खेचून बाहेर काढतं. थोडा वेळ थांबून एका महत्त्वाच्या तथ्यावर जाऊया. माना किंवा नका मानू, तुमच्या आत सड निर्माण करणारे किंवा नुसते जमा झालेले हे विषाणू जीवाणूच हार्ट अटॅक, स्ट्रोक किंवा यकृत निकामी होण्याचं मुख्य कारण आहे. आणि लसूण तुमची पचनक्रिया इतकी अपग्रेड करतो की तुमचे आतडे सर्जिकली क्लीन राहतात. दुसरीकडे ज्या गुळाला तुम्ही फक्त गोडवा मानतात त्या गुळाच्या आत जीवनदायी मॅग्नेशियम आहे, जी तुमची हाडं फक्त मजबूत करत नाही तर तुमच्या हाडांच्या आत होणारा ऱ्हास थांबवतो. गुळ तुमच्या पोटातील त्या आळशी पाचक रसांना चाबूक मारून सरळ करतो आणि यात असलेले अविश्वसनीय प्रमाणात लोह तुमच्या शरीरातील रक्तहीनतेची अपंगता दूर करून हिमोग्लोबिनची पातळी इतक्या वेगाने वाढवू शकतं, जसं तुमच्या शरीरात नव्यानं लाल रक्त तयार होत आहे. समजत आहात तुम्ही? हे दोन्ही नैसर्गिक घटक आपल्याला गुणांमध्ये विनाशकारी शक्तीचं केंद्र आहेत. पण विचार करा, जेव्हा या दोन्ही मृत्युंजय सुपरफूड्सला एकत्र मिसळलं जाईल तेव्हा तुमच्या शरीराच्या प्रत्येक पेशीत काय भयंकर सकारात्मक प्रतिक्रिया होईल तुम्हाला माहीत आहे का? हे मिश्रण तुमच्या यकृताला फक्त मजबूत करणार नाही, तर यकृतामध्ये तयार होणाऱ्या सिरोसिसच्या पहिल्या टप्प्यालाही रोखू शकतं. हे तुमच्या हृदयाला इतकं मजबूत ठेवेल की तुमच्या रक्तवाहिन्यांमध्ये पुन्हा कधीही अडथळ्यांचा जाम लागणार नाही. एवढंच नाही, तुमचं मूत्रपिंड सुद्धा आपलं काम पूर्वीपेक्षा 2 पट चांगलं करून तुमच्या शरीरातून विष बाहेर काढतील. तुमची त्वचा केवळ चमकेलच नाही, तर त्वचेच्या आतील विषारी काळे डाग मिटून जातील, केस गळण्याची समस्या कमी होईल आणि गॅस, ॲसिडिटी, अपचन यासारख्या त्रासदायक समस्यांपासून तुम्ही नेहमीसाठी मुक्त होऊ शकता. चला आता एक एक करून जाणून घेऊया की या लसूण आणि गुळाला एकत्र खाल्ल्यावर आपल्या शरीरात नेमकं काय शारीरिक जादू होते, जी माहिती तुम्हाला कुठेही मिळणार नाही. पहिलं म्हणजे शरीराला आतून पूर्णपणे स्वच्छ करतं. यकृताची सखोल सफाई. आपण दिवसभर तळलेलं बाहेरचं अन्न आणि निकोटीन किंवा मद्यपानासारख्या अनेक वाईट गोष्टी खाऊन आपल्या शरीरावर जो भयंकर अत्याचार करतो त्यामुळे भरपूर विष जमा होतं. हे विष थेट जाऊन आपल्या निर्दोष यकृतात आणि रक्तात जमा होतं. लक्षात ठेवा, हेच विष तुम्हाला वेळेआधी मृत्यूकडे ढकलत आहे. लसूण आणि गुळाचं हे मिश्रण एक नैसर्गिक डिटॉक्स औषध आहे. हे आधी तुमच्या यकृताला हळूहळू साफ करतं आणि यकृत हे आपल्या शरीराचा मुख्य फिल्टर आहे. ते साफ तर संपूर्ण शरीर फिट. हे तुमच्या रक्ताला सुद्धा अशा प्रकारे शुद्ध करतं की तुमची संपूर्ण प्रणाली आतून चमकणाऱ्या हिऱ्यासारखी स्वच्छ होते. दुसरं म्हणजे हृदयाला ठेवतं तंदुरुस्त. शांत हार्ट अटॅक थांबवण्याचं रहस्य. मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे की लसणाचा खरा हिरो एलायसिन नावाचं एक विनाशक सल्फर कंपाऊंड आहे. हे एलायसिन तुमचा रक्तदाब केवळ सामान्य ठेवत नाही, तर हे रक्तातील सर्वात वाईट कोलेस्ट्रॉल अशा प्रकारे कमी करतं आणि चांगलं कोलेस्ट्रॉल अशा प्रकारे वाढवतं, जसं तुमच्या रक्तवाहिन्यांच्या आत देखभालीचं काम सुरू आहे. याच्यासोबतच जेव्हा गूळ मिळतो तेव्हा गुळात असलेलं मॅग्नेशियम तुमच्या हृदयाच्या स्नायूंना लोखंडासारखं मजबूत बनवतं आणि पोटॅशियम रक्तदाबाला अशा प्रकारे नियंत्रित करण्यास मदत करतं, ज्यामुळे तुमच्या डोक्यात अचानक स्ट्रोकचा बॉम्ब फुटू नये. तुम्ही कोणत्याही शहरात राहा किंवा कोणत्याही घरात, हे कॉम्बिनेशन तुमच्या हृदयाला ठेवेल एकदम चुस्त आणि मृत्यूच्या भयापासून मुक्त. पचनशक्ती आमूलाग्र बदल. पोटाची घाण साफ करण्याचं गुप्त सूत्र. ज्या लोकांना वर्षभर पोटाची समस्या लागून राहते, म्हणजे जे काही खाल्लं ते पचत नाही, पोट फुगलेलं राहतं, गॅसमुळे छातीत फाटल्यासारखं दुखतं, त्यांच्यासाठी हा ईश्वराने पाठवलेला रामबाण आहे.
लसणामध्ये असलेले विशेष घटक पेरिस्टॉल्टिक मोटिलिटीला असा धक्का मारतं की अन्नाला खाली उतरण्यास भाग पाडतं. इतकंच नाही, हे तुमच्या आतड्यांच्या आतील 5 वर्ष जुना कचरा सुद्धा खेचून बाहेर काढतं. परिणामी ज्या लोकांना बद्धकोष्ठतेची समस्या आहे, म्हणजे सकाळी शौचालयात जाऊन तासन तास युद्ध करावं लागतं, त्यांची ती समस्या क्षणात दूर होते. दुसरीकडे गूळ पोटातील पाचक रसांना अशा प्रकारे सक्रिय करतो की तुमचं सर्व अन्न सुंदरपणे पचेल, भूक वाढेल आणि तोंडाला चव परत येईल. लक्षात ठेवा, गॅस, ॲसिडिटी, छातीत जळजळ हे सगळं खरं तर तुमच्या आत जमा झालेल्या विषाचं परिणाम आहे आणि हे मिश्रण त्या विषाला मिटवून टाकतं. रोगप्रतिकार शक्तीमध्ये वाढ, रोगांचा शांत मारेकरी. लक्षात ठेवा, लसूण आणि गुळाचं हे मिश्रण तुमच्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती केवळ वाढवत नाही, तर तुमच्या आतील संरक्षण प्रणालीला अगदी आयर्न डोमसारखं बनवून टाकतं. लसणाच्या अँटीबॅक्टेरियल आणि अँटीव्हायरल गुणांमुळे हे जे हवामान बदलण्याचा वेळी वारंवार सर्दी, खोकला, ताप येतो, जो खरं तर तुमच्या कमजोर इम्युनिटीचं अंतिम संकेत आहे, ती प्रवृत्ती एकदम मिटून जाते. दुसरीकडे गुळात असलेले अँटीऑक्सिडंट्स तुमच्या शरीराच्या पेशींना मृत्यूच्या हातून वाचवतात आणि फ्री रॅडिकल्स नावाच्या त्या खलनायकांना नष्ट करतात, जे शांतपणे तुमच्या शरीराच्या आत कर्करोगाची बीज पेरत आहे. परिणाम, तुमच्या शरीराच्या स्वतःच्या संरक्षण प्रणाली इतकी मजबूत होईल की छोटे मोठे रोग, जीवाणू तुमच्या जवळ यायलाही घाबरतील. शरीरात आणतो अपार ऊर्जा आणि वाढवतो हिमोग्लोबिन. जिवंत एनर्जी बॉम्ब. जे लोक थोडंसं काम करूनच थकून जातात, शरीरात जोर वाटत नाही, असं वाटतं जसं जीवन आता चालतच नाहीये, त्यांच्यासाठी हे एक जिवंत एनर्जी टॉनिक आहे. लसूण शरीराला आतून उष्ण ठेवतो आणि ऊर्जा उत्पादन अशा प्रकारे वाढवतो की तुम्ही जणू रातोरात नवे माणूस बनून जाता. आणि गुळात असलेलं भरपूर लोह थेट तुमच्या शरीरात हिमोग्लोबिनची पातळी वाढवण्यास मदत करतं. विशेषतः आपल्या माता आणि भगिनी, ज्यांचं शरीर हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे नेहमी थकलेलं, कमजोर वाटतं, थोड्याशा कामातही श्वास फुलतो, त्यांच्यासाठी हे मिश्रण विधात्याचा आशीर्वाद आहे. इतकंच नाही, ज्या पुरुषांना खूप जास्त अशक्तपणा जाणवतो किंवा वैवाहिक जीवनातही कमजोरी आहे, त्यांच्या बाबतीतही हे आश्चर्यकारक लाभ देतं. हे तुमच्या आतील शक्तीला स्फोटासारखं वाढवतं. जीवन वाचवण्याचा योग्य उपाय आणि 5 सर्वात महत्त्वाच्या चेतावण्या. आता येतो सर्वात महत्त्वाचा भाग. हा भाग खूप काळजीपूर्वक ऐका, कारण जराशा चुकीमुळे या जीवनदायी औषधाचे सगळे फायदे नष्ट होतील आणि उलट नुकसानही होऊ शकतं. योग्य बनवण्याची पद्धत, तुमचा जिवंत राहण्याचा फॉर्म्युला. लसणाच्या जो ॲलिसिन नावाचा गुप्त खजिना आहे, तो अख्खा लसणात लपलेला असतो. जेव्हा तुम्ही लसणाला काटाल, ठेचाल किंवा वाटाल आणि मग 5 ते 10 मिनिटं खुल्या हवेत सोडून द्याल, अगदी तेव्हाच हे ॲलिसिन नावाचं जादुई घटक बनतं. जर तुम्ही असं नाही केलं तर तुम्ही फक्त लसूण खात आहात, कोणतंही औषध नाही.
दुसरं म्हणजे योग्य पद्धत काय आहे? तुम्ही 1 किंवा 2 कळ्या देशी लसणाच्या घ्या, चायनीज लसूण नाही. त्याला चांगल्या प्रकारे ठेचून घ्या किंवा चाकूने अगदी बारीक कापा. आता त्या कापलेल्या लसणाला एका प्लेटमध्ये ठीक 10 मिनिटांसाठी तसंच सोडून द्या. हा वेळ ॲलिसिन बनवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. 10 मिनिटांनंतर याच्यासोबत एक तुकडा चांगल्या गुणवत्तेचा गूळ मिसळा, म्हणजे जवळपास 15 ते 20 ग्रॅम, जो बाजारातील विषारी साखर असलेला गूळ नसावा. दोघांना एकत्र चांगल्या प्रकारे मिसळून एक जिवंत पेस्टसारखं बनवून घ्या. अत्यंत आवश्यक गोष्ट, चुकूनही लसणाला गरम करू नका किंवा शिजवून हा उपाय बनवू नका. आचेवर ठेवताच लसणाचे सगळे औषधी गुण क्षणातच नष्ट होऊन विषासारखं काम करू शकतं. आता ही पेस्ट तोंडात टाकून चांगल्या प्रकारे चघळून चघळून खा आणि वरून एक ग्लास सामान्य तापमानाचं पाणी प्या. चुकूनही गरम पाणी किंवा गरम दूध पिऊ नका. घरातील सामान्य तापमानाचं पाणी प्यायचं आहे. अशा प्रकारे खाल्ल्यावरच तुम्ही तुमच्या शरीरामध्ये जादू बघू शकाल. कधी खावं? वेळीचा गोपनीय मंत्र. सर्वोत्तम परिणाम मिळवण्यासाठी जेव्हा तुमचं शरीर सर्वात जास्त भुकेलं आणि डिटॉक्ससाठी तयार असतं, ठीक त्याच वेळी तुम्हाला हे खायचं आहे. म्हणजे सकाळी उठून उपाशी पोटी यावेळी खाल्ल्यावर ते तुमच्या शरीराला संपूर्ण दिवसासाठी विषमुक्त करण्याचा प्रोग्राम सेट करतं. आणि जर सकाळी कोणत्याही कारणामुळे तुम्ही विसरलात तर तुमची दुसरी संधी आहे संध्याकाळच्या वेळी. समजा संध्याकाळी 6 वाजेपर्यंत, यानंतर खाऊ नका, कारण तुमची पचनक्रिया मंदावेल. लक्षात ठेवा, योग्य वेळ न जाणून घेतल्यास हा उपाय काम करणार नाही. पाचवा आहे अंतिम आणि गंभीर चेतावण्या. हे मिश्रण खूप उपयोगी असलं तरी काही प्रकरणांमध्ये तुमच्यासाठी धोकादायक असू शकतं. म्हणून या 5 गंभीर चेतावण्या लक्षपूर्वक ऐका. पहिलं आहे मूत्रपिंडाचं क्रॉनिक रोग. ज्यांना मूत्रपिंडाचा क्रॉनिक रोग किंवा मूत्रपिंड निकामी होण्याकडे जात आहे त्यांनी तातडीने हा उपाय टाळावा. हे तुमच्या मूत्रपिंडावर अतिरिक्त दबाव टाकू शकतं. गंभीर यकृत समस्या. ज्यांना यकृताची गंभीर समस्या जसे सिरोसिस किंवा अत्यधिक चरबी जमा झाल्याचं निदान झालं आहे त्यांनी आपल्या जीवाशी खेळू नये. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय हे खाऊ नका. तिसरं आहे तर ते म्हणजे ॲलर्जी. ज्यांना कच्च्या लसणाची ॲलर्जी आहे त्यांनी हे कधीही खाऊ नये. तातडीने शारीरिक दुष्परिणाम दिसू शकतात. चौथा आहे गर्भवती महिला. गर्भवती महिलांनी हे सुरू करण्यापूर्वी निश्चितपणे आपल्या डॉक्टरांशी बोलावं. यावेळी तुमच्या शरीरातील रासायनिक बदल अत्यंत संवेदनशील असतात. पाचवा आहे तर ते म्हणजे हायपर ॲसिडिटीची भयंकर समस्या. जर तुम्हाला हायपर ॲसिडिटीची भयंकर समस्या असेल किंवा कच्चा लसूण खाल्ल्यावर छातीत आग लागत असेल तर कधीही उपाशी पोटी खाऊ नका किंवा खाण्यापूर्वी निश्चितपणे आपल्या डॉक्टरांची अंतिम परवानगी घ्या. तसेच लसूण खाण्याचे आणखी देखील काही फायदे आहेत.
नियमित लसणाचे सेवन केल्याने रक्तातील साखरेचे प्रमाण कमी होण्यास मदत होते. लसूण B6 आणि C जीवनसत्वाचा चांगला स्रोत आहे. व्हिटॅमिन B6 चयापचयासाठी उपयुक्त, तर रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राखण्यासाठी व्हिटॅमिन C देखील मोलाची भूमिका बजावू शकते. लसूण कोलेस्ट्रॉल आणि रक्तातील लिपिड लेवल कमी करून हृदयाचे भारतातील प्रसिद्ध न्यूट्रिशन एक्सपर्ट निखिल वत्स यांच्या मते लसूण सकाळी रिकाम्या पोटी अनेक फायदे होऊ शकतात. लसूण खाण्याचे फायदे: रक्तदाब राहतो नियंत्रणात, वजन कमी करण्यास होते मदत, हृदय राहते स्वस्थ, सर्दी खोकल्यावरही उपयोगी, पचनक्रिया सुधारते, श्वास घेण्याच्या त्रासावर उपयोगी, कॅन्सरचा धोका कमी होतो, कोलेस्ट्रॉल करतो कमी, मधुमेहाचा धोका कमी होतो, हिमोग्लोबिन देखील वाढते. लसणामध्ये अँटीऑक्सिडंट आणि अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटी कार्सिनोजेनिक गुणधर्म असतात. हे खातेवेळी लसूण चावून खाल्ल्यास कॅन्सरचा धोका बऱ्याच अंशी कमी होतो. तसेच मधुमेहात मदत करणाऱ्या लसणामध्ये ॲलिसिन नावाचे कंपाऊंड असते, जे रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. यामुळे मधुमेहाच्या रुग्णांनी दररोज सकाळी रिकाम्या पोटी लसणाच्या कळ्या आवर्जून खाव्यात. तसेच अंकुर आलेल्या लसणामुळे आपल्या शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढते. तसेच याच्या सेवनाने शरीर अनेक रोगांशी लढण्यास देखील सुसज्ज होतं. तसेच त्वचा ठेवतं तजेलदार. अंकुर आलेल्या लसणामध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी मोठ्या प्रमाणावर आढळते. यामुळे अगदी अधिक तणाव कमी होतो. तसेच आपली त्वचा देखील तजेलदार राहते. जर तुम्ही रोज सकाळी उठून रिकाम्या पोटी लसणाच्या काही कळ्या खाल्ल्या तर तुमचे वजन कमी होईल. यामध्ये अशी काही संयुगे आढळतात जी शरीरातील अतिरिक्त चरबी वितळण्यासाठी मदत देखील करत असतात. तसेच मानसिक आरोग्यासाठीही लसणाचे सेवन महत्त्वाचे आहे. याच्या मदतीने आपले मन संतुलित, डिप्रेशनशी लढण्याची ताकद मिळते. तणाव टाळण्यासाठी अनेकदा लसूण खाण्याचा सल्ला दिला जातो. तसेच भाजलेले लसूण खाणे हा उच्च रक्तदाब नियंत्रित करण्याचा एक चांगला मार्ग आहे. यासाठी लसूण भाजून घ्या आणि रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यासोबत सेवन करा. अशा प्रकारे लसणाचे सेवन अधिक फायदेशीर ठरू शकते. लसूण आणि गूळ सोबत खाल्ला तर तुम्हाला वजन कमी करण्यासही मदत मिळते. लसणामध्ये असलेले तत्व मेटाबॉलिझम बूस्ट करतात. यामुळे शरीरातील बॅड कोलेस्ट्रॉल कमी होतं. तसेच रक्ताची कमतरताही दूर होते. लसणामुळे हिमोग्लोबिन लेवल वाढण्यास देखील मदत मिळते. लसणामध्ये आढळणारे ॲलिसिन नावाचं तत्व LDL म्हणजेच बॅड कोलेस्ट्रॉलच्या ऑक्सीकरणाला रोखतं. यामुळे कोलेस्ट्रॉलची लेव्हल कमी होते आणि हृदयाचं आरोग्य देखील सुधारतं. लसणामध्ये असलेलं झिंक रोग प्रतिकारक शक्ती वाढवतं. तसेच हे डोळे आणि कानाच्या इन्फेक्शनलाही रोखण्यासाठी मदत करत असतं. कच्च्या लसणाचा आहारात समावेश केल्याने पचनासंबंधित समस्या दूर होतात. यामुळे आतड्यांना फायदा मिळतो आणि सूजही कमी होते. त्यासोबतच शरीरातील विषारी पदार्थही नष्ट होतात. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.